सह्याद्रीची वाट, दर्याची लाट, तुकोबांची वाणी, स्वराज्याचा धणी, बलुतेदार बारा तयाचा आसरा, शत्रूंचा कर्दन काळ, मर्द मराठीचा बाळ, धगधगता अंगार, मुलुख रयतेचा आधार, मावळ्यांची साथ, बांधिली अखंड स्वराज्याची गाठ, असा महाराष्ट्राचा थाट. राजे फक्त तुम्हामुळे, राजे तुम्हामुळे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट येथील महाराजांच्या पुतळ्याचे दर्शन घेण्यासाठी विविध भागातून पर्यटक, शिवभक्त, इतिहासकार आणि पत्रकार मंडळी येत असतात. येथे महाराजांचा वीररसातील पराक्रमी विशाल पुतळा पाहून प्रेरणा घेऊन जात असतात. महाराजांचा हा भव्य पुतळा पाहून इथे आलेल्या पत्रकारांना काय वाटते ते जाणून घेत घेत आपण जुन्या आणि नव्या पुतळ्याची वैशिष्ट्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
जय शिवराय. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा नव्याने जो पुतळा बसवलेला आहे राजकोट या ठिकाणी मालवण किल्ल्याच्या बाजूला, त्या ठिकाणी आपण आज उभे आहोत. हा पूर्वी काही महिन्यांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा वाऱ्याने किंवा इथल्या काही नैसर्गिक आपत्तीमुळे कोसळला होता, आपण पाहिलेलं होतं. पण पुन्हा एकदा त्याच दिमाखात आणि त्याहीपेक्षा भारी छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी तलवारधारी पुतळा पुनर्स्थापित करण्यात आलेला आहे. या संदर्भात आमच्या पत्रकार संघटनेचे पुणे जिल्हाध्यक्ष सन्माननीय सुनीलजी लोणकर साहेब.
आराध्य दैवत आणि आपलं सर्वांचं स्फूर्तिस्थान छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ऐतिहासिक अशा सिंधुदुर्ग किल्ल्यावर आपण आलेलो आहोत. आणि सिंधुदुर्ग किल्ल्याच्या परिसरात असणाऱ्या हा जो आमच्या पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य असा पुतळा दिसतोय, त्या परिसरात इथे आलेलो आहोत. सिंधुदुर्गमध्ये आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व पत्रकार इथे आलेले आहेत. हा पुतळा आणि इथला सिंधुदुर्ग किल्ला पाहून आम्ही सर्वजण भारावून गेलेलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की.
सिंधुदुर्ग येथील समुद्रकिनारी राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दुर्दैवाने काही महिन्यांपूर्वी कोसळला होता. त्यानंतर याच ठिकाणी विशाल असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मोठ्या मजबूतीने प्रस्थापित केला. जाणून घेऊयात जुन्या कोसळलेल्या पुतळ्यापेक्षा नव्याने विराजमान झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांच्या वैशिष्ट्याबद्दल. आपण पाहतोय जुन्या पुतळ्याच्या आतील पोकळ बाजू आणि निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरामुळे मोजडीच्या वरतून पायापासून पुतळा खाली कोसळला. परंतु नव्याने उभारलेल्या पुतळ्याच्या मोजडी आणि पाय हे उत्कृष्ट दर्जाचे साहित्य वापरून मजबूत मोजडी आणि पदबांधणी केलेली दिसते.
शिवाय समोरून येणाऱ्या वेगवान वाऱ्याचा परिणाम होऊन पुतळा हलू नये, तो तसाच मजबूतीनं उभा राहावा म्हणून महाराजांच्या खांद्यावरून आलेला एक सेला पाठीमागे मोजडीच्या जवळ आणून टेकवला आहे. त्यामुळे पुतळ्याला सपोर्ट भेटलेला आहे. शिल्पकाराच्या या युक्तीमुळे समोरून आलेल्या नैसर्गिक वेगवान वाऱ्याचा सामना करून देखील पुतळा ताठ मानेने उभा राहतो. आपण पूर्वीचा पुतळा पाहिला तर तसा आधार मिळण्यासाठी आणि वाऱ्याचा सामना करण्यासाठी काहीच सपोर्ट नव्हता, जी आता नव्याने विराजमान झालेल्या पुतळ्याला सपोर्टसाठी व्यवस्था केलेली पाहायला मिळते.
मराठी पत्रकार परिषदेचे प्रसिद्धी प्रमुख भरतजी निगडे आहेत.
कोकण कसा असावा हे पाहण्यासाठी एक योगायोग आलाय. मराठी पत्रकार परिषदेचे राज्यभरात विविध कार्यक्रम होत असतात. त्याचा उद्देशच असा असतो की राज्यभर हे सगळे पत्रकार फिरले पाहिजेत ना की आपल्या गावामध्ये राहून एक छोट्या छोट्या बातम्या कराव्यात असंच अशी अपेक्षा नाही, तर प्रत्येक गावाला भेट दिली पाहिजे. आणि त्या निमित्ताने आम्ही इथं आज कोकणामध्ये आलेलो आहे. माजी अध्यक्ष किरणजी नाईक यांनी छान व्यवस्था केलेली आहे. मराठी पत्रकार परिषदेचे SM Deshmukh आणि इतर सर्व पदाधिकारी थोड्याच वेळात ओरस इथे आमचा एक कार्यक्रम आहे. बाळशास्त्री जांभेकरांना यांना आम्ही अभिवादन करणार आहोत, आज पुण्यतिथी त्यांची. आणि त्याचबरोबर ह्या पुतळ्याला एक भेट द्यावी असं सगळ्यांनी इच्छा व्यक्त केली आणि सिंधुदुर्ग किल्ल्यासमोर ह्या राजकोट किल्ल्यावरती ह्या एक भव्य दिव्य असा पुतळा उभा केलाय. ह्या पुतळ्याच्या बाबतीत खूप वादळ उठलं होतं मध्यंतरी, पण आत्ताच नुकताच आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्याचं उद्घाटन केलं आणि तो पुतळा आम्हाला एक उद्घाटनानंतर एक आठवड्याभरातच पाहायला मिळतोय. हा आमच्यासाठी स्वाभिमानाची गोष्ट आहे. मराठा आरमाराचे एक मोठं उदाहरण ह्या ठिकाणी समुद्रामध्ये बघायला मिळतंय, हे सुद्धा खूप छान वाटतंय. आणि पत्रकार परिषदेने असेच वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम घ्यावेत.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या भावमुद्रा, पेहरावाबद्दल आणि शस्त्र परिधानतेवर बोलायचे झाले तर आपल्या लक्षात येईल की आत्ता नव्याने बसवलेल्या पुतळ्याचे ताठ मानेने उभे राहिल्याने त्यांच्या हातात, मनगटात एकंदरीत पोजमध्ये वीरता दिसते. पराक्रमी मराठी बाणा दिसतो, जो आधीच्या पुतळ्यात आपल्याला दिसत नव्हता. जुना कोसळलेला पुतळा यावर वस्त्र आणि शस्त्रांची रचना फारच दुर्मिळ आणि शिवभक्तांना, इतिहासकारांना न पटणारी होती. आजच्या पुतळ्याच्या मानाने जुन्या पुतळ्यावर शस्त्र आणि वस्त्र कमी दाखवलेली होती, ती आता आपण पाहत असलेल्या नव्या पुतळ्यावर खूप सुंदरतेने आणि वीररसात मांडणी केल्याचे दिसते. पहा, नवीन पुतळ्याची वीरता अन्यायाविरुद्ध उगारलेल्या तलवारीतून दिसून येते. कमरेमध्ये असलेल्या म्यानातून काढलेली तलवार याचे सखोल चित्रण या पुतळ्यात दिसून येते. पुतळ्याची देहबोली आणि शस्त्र वस्त्र पेहराव यामध्ये विसंगती अगोदरच्या जुन्या पुतळ्यामध्ये दिसत होती, ती भर आणि सर या नवीन पुतळ्यात भरून काढलेली आहे. म्हणून नवीन पुतळा आपल्याला सुसंगत आणि सत्य वाटतो. पहा, नवीन पुतळ्याची शस्त्र वस्त्रांची सुसंगती आणि वीररसातील मांडणी.
अन्यायाविरुद्ध उगारलेल्या तलवारीतून ही तलवार ज्या म्यानातून काढली ती कमरेला असलेली म्यान, कमरेला आणखी काही गुप्त शस्त्र जसे की बिचवा आणि कट्यार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. दोन्ही पायावर उभे राहण्याची मर्दानी पोज, मजबूत बांधणीची मोजडी, एक पाय पुढे आणि एक पाय मजबूतीने पाठीमागे उभा, महाराजांच्या चेहऱ्यावरील भेदक नजर यातून शत्रूंवर वार आणि रयतेचा आधार दिसत आहे.
पिंपरी चिंचवड पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष आणि मराठी पत्रकार परिषदेचे पुणे जिल्हा संघटक सन्माननीय अनिलजी वडगुले आपल्याशी बोलत आहेत.
एक वर्षापूर्वीच महाराष्ट्र शासनानं हा पुतळा या ठिकाणी उभा केलेला होता, परंतु 8 महिन्यामध्येच तो पुतळा कोसळला गेला होता. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर रणकंदन माजलेलं होतं. आणि त्यानंतर महाराष्ट्र शासनाने अल्प कालावधीमध्येच पुन्हा त्याच ठिकाणी दुसरा नवीन पुतळा बनवून उभा केलेला आहे. त्याच पुतळ्याजवळ आपण आता या ठिकाणी उभे आहोत. खरं तर छत्रपती शिवराय हे अखंड महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानचं एक आराध्य दैवत आहे आणि अशा दैवताचा खरे तर आपण आदर केला पाहिजे. या ठिकाणी येणारे हजारो लाखो पर्यटक, या पर्यटकांनी या ठिकाणचं पावित्र्य ठेवलं पाहिजे. त्याच पद्धतीनं आज आपण या ठिकाणी छत्रपती शिवरायांना मानवंदना देण्यासाठी आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी आपण आज या ठिकाणी आलेलो आहोत. आपले सर्व पत्रकार संघाचे सदस्य, पुणे जिल्हा पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी उपस्थित राहून छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन केलेलं आहे. आपण सर्व पर्यटकांना मी विनंती करतो की आपण वारंवार या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेनं, सर्व पर्यटकांनी या ठिकाणी येऊन या पुतळ्याचं खरं तर या परिसराचं सौंदर्य पाहावं आणि या ठिकाणी समोरच असलेला मालवण किल्ला, या किल्ल्यावरती आपण येऊन जे पूर्वी राजे महाराजांनी आणि स्वराज्याच्या कालावधीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या मावळ्यांनी हा जो किल्ला या ठिकाणी एवढा मोठा भव्यदिव्य बनवलेला आहे, त्याचं वैशिष्ट्य काय आहे तर या ठिकाणी आपल्याला प्रत्यक्षात आल्याशिवाय त्याचं महत्व कळणार नाही. तेव्हा जास्तीत जास्त पर्यटकांनी या ठिकाणी येऊन या किल्ला पाहावा, छत्रपती शिवरायांनी या ठिकाणी येऊन वंदन करावं.
इथून आपण काय प्रेरणा घेऊन जातो किंवा महाराजांचा पुतळा असा पाहून आपल्याला काय वाटतंय?
खरं तर या ठिकाणी छत्रपती शिवरायांना या ठिकाणी येऊन वंदन केलं, त्यांचं दर्शन घेतलं आणि शरीरामध्ये एक अशी ऊर्जा तयार झाली आणि त्या ऊर्जेमुळं खूप मोठी स्फूर्ती आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे की आपण वारंवार आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढे गडकोट आहेत, जेवढे किल्ले आहेत, ज्या ज्या ठिकाणी महाराजांची स्मारकं आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या मावळ्यांची ज्या ज्या ठिकाणी स्मारकं आहेत त्या त्या स्थळांना आपण नक्कीच भेटी द्यायला हव्यात असं आपोआप आता मनामध्ये वाटायला लागलेलं आहे. असं हे पवित्र स्थळ आहे. या स्थळावरती आल्यावर आपणच नाही, आपण तर शिवप्रेमी आहोतच, परंतु आपल्याबरोबर ज्यांना जे महाराष्ट्राच्या बाहेरील मंडळी आहेत त्यांना सुद्धा या पवित्र स्थळावरती आल्यावरती या छत्रपती शिवरायांच्या दर्शनाने मोठी स्फूर्ती मिळेल आणि छत्रपती शिवरायांची जी शिकवण होती त्या शिकवणीप्रमाणे नक्कीच जगायला जनतेला यापुढे भाग पडलं जाईल असं मला वाटतं.
हे जे कन्स्ट्रक्शन झालेलं आहे, आता आपण परत बघतोय, सुंदररित्या आणि मजबूत दिसतंय. छत्रपती शिवाजी महाराजांचा अगोदरचा पुतळा आणि आताचा पुतळा काय फरक जाणवतो?
हा पुतळा खरं तर पूर्वीच्या पुतळ्यापेक्षा थोडा दणकट आणि मजबूत असा दिसतो आहे. पूर्वीचा पुतळा हा फक्त उंचीनच मोठा होता, परंतु बनवताना त्या पुतळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्रुटी जाणवल्या. जाणवल्या म्हणजे आपल्याला त्या आतून दिसत नसल्या तरी तो पुतळा पडल्याच्या नंतर जेव्हा पाहिलं गेलं, त्या पुतळ्याचे जे अवशेष होते, पायाचे अवशेष असतील, शरीराचे अवशेष असतील, या अवशेषावरून असं निदर्शनास आलं की तो अतिशय निकृष्ट अशा पदार्थांचा आणि निकृष्ट अशा वस्तूंचा उपयोग करून तो पुतळा बनवला गेलेला होता. त्यामुळं तो अगदी 8 महिन्यामध्येच तो पुतळा त्या ठिकाणी पडला गेला, हे याच्यावरून स्पष्ट होतं. आपण पूर्वीचे पुतळे पाहतो की महाराजांच्या नंतर आज गेली जवळपास 100 वर्षाहून अधिक कालावधी झालाय. अनेक ठिकाणचे पुतळे आणि स्मारकं एवढी मजबूत आहेत की अजूनही 200-300 वर्ष त्या पुतळ्यांना आणि स्मारकांना काही होऊ शकत नाही. अशा पद्धतीचं चालढकलपणा करून शासनाकडून थोडंसं त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला असं थेट म्हणायला हरकत नाही. त्यामुळे तो पुतळा अतिशय निकृष्ट दर्जाचा झालेला होता. हा पुतळा थोडासा चांगल्या प्रमाणामध्ये दिसतोय असं एकंदरीत तिथल्या त्या पुतळ्याच्या जी बनावट आहे, त्याची जी बांधणी आहे, त्यावरून असं दिसत आहे की हा पुतळा थोडासा चांगला दिसतोय आणि मजबूत आहे.
एकंदरीत सिंधुदुर्ग राजकोट समुद्र किनारी नव्याने विराजमान झालेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा डोळे भरून अभ्यासवृत्तीने पाहिला तर पाहणाऱ्याच्या अंगी 10 हत्तीचे बळ येते. पुतळा पाहून मला जे वाटलं आणि पटलं ते आपल्यासमोर मांडलेलं आहे. नक्कीच तुम्हीही छत्रपती शिवरायांच्या येथील पुतळ्याचे दर्शन घेण्यासाठी या, तुम्हालाही मोठं बळ मिळेल, नवीन ऊर्जा मिळेल.
कोकणच्या या भूमीमध्ये, निसर्ग सौंदर्याने नटलेल्या या भूमीमध्ये मराठी पत्रकार परिषदेची अभिवादन सभा होते. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांचीच ही भूमी. वरच या ठिकाणी बाळशास्त्री जांभेकरांचं स्मारक आहे आणि तिथूनच जवळ असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य असा राजकोट या ठिकाणी असलेला पुतळा, समोरच या ठिकाणी मालवण सिंधुदुर्ग किल्ला आहे. या ठिकाणी आपण आलेलो होतो आणि मध्यंतरी आपण पाहिलं की काही महिन्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा दुर्दैवाने कोसळलेला होता, पण त्याच ताकदीने पुन्हा एकदा त्याही पेक्षा एकदम चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आपल्या भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा पुनर्प्रस्थापित केलेला आहे. आणि हा पुतळा बघून आमच्या सर्वच मराठी पत्रकार परिषदेचे सर्वच कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी या ठिकाणी एक प्रेरणा घेतलेली आहे आणि नक्की नवीन ऊर्जा घेऊन चांगल्या पद्धतीनं काम करू अशी या ठिकाणी ग्वाही देतो. Sangava न्यूज, मालवण, राजकोट, विनय सोनवणे.
हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास कमेंटमध्ये फक्त जय शिवराय लिहून कळवा आणि इतरांनाही लिंक शेअर करा. महाराष्ट्रातील प्रेरणादायी घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.